नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र कुमार वाघ, संचालक, रविदीप हॉस्पिटल भोकरदन. मी माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे व हॉस्पिटलच्या तर्फे सर्व आपणास दिपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. रविदीप हॉस्पिटल भोकरदन हे मागच्या पंधरा वर्षापासून भोकरदन व भोकरदनवासियाच्या सेवेत रुजू आहे. मागच्या तीन वर्षापासून हॉस्पिटलला महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत गोरगरीब जनतेवर, गोरगरीब रुग्णांवर अ, सगळ्या सुविधा निशी आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्नशील आहोत. मागच्या तीन वर्षामध्ये जवळपास तीन हजार रुग्णावर हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार झालेले आहेत. या व्यतिरिक्त दोन हजार रुग्णांवर मोफत भरती व अ, स- शस्त्रक्रिया सुद्धा या हॉस्पिटलमध्ये आपण करण्यात आलेली आहेत. या हॉस्पिटलमध्ये बालरोग विभाग, अस्थिरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, मूळव्याध भगंदरसाठी स्पेशल युनिट, तसेच sonography centre, X-ray machine, blood storage या व इतर सगळ्या सुविधा आपल्या सेवेत उपलब्ध आहेत. पुन्हा एकदा डॉक्टर वाघ व परिवारातर्फे, रविदीप हॉस्पिटलतर्फे आपल्याला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
रंगनाथ भिक्का खिल्लारे. रवी ऑफिस रवी शिल्पा हॉस्पिटलला ऑपरेशन झालं मूत्रपिंडाचं, मोफत झालं.